Hello, welcome to my vlog. छे, बघायचं कुठं असतं? डोळे तिरके वाटतात माझ्या ह्याच्यात. ठीक आहे, जाऊ दे, जिथे बघायचं तिथं बघू. मी माझ्याकडेच बघतो, म्हणजे मला माझे डोळे असे दिसतील. ॲज युजल वैष्णवीने आपला प्लॅन फेल केलेला आहे. मला वाटलं ती ऑफिसला जाणार आहे, मग मी जरा घर डेकोरेट वगैरे करून ठेवेल, पण कसलं काय, आज तिने वर्क फ्रॉम होम घेतलं आहे. सो आपण थोडंसं काहीतरी मी असं प्लॅन केलं की आता जरा बेडरूममध्ये ना काम वगैरे करते, so what I can do is जरा ब्रेकफास्ट वगैरे बनवू शकतो थोडंसं आणि काहीतरी देऊ शकतो तिला ब्रेकफास्ट इन बेड टाईप्स वगैरे असं काहीतरी. असं काय हे बरं ठीक आहे. सिरियस बॅक अगेन. सो आत्ता मी जरा हे थोडं बलून्स वगैरे ऑर्डर केले आणि काय म्हणतात त्याला, हा एक चीज केक ऑर्डर केला. चीज केक तिला खूप आवडतं, जास्तच खायचं नाही म्हणून मग मी छोटंसं मागवलं.
Schedule
हां, तुम्हाला दाखवू का ते कसं काम करते? एक मिनटं.
Google Meet. It will be Google Meet, and I've added the panel's IDs and the times. Three slots are valid, so either one works.
असं काम करते Valentine's डेला पण घरात बसून काम करते बिचारा.
Once you schedule, then I keep scheduling the other call.
Initially मी म्हटलं की एकच फुगं देऊ आपण, पण आता एवढे आलेत तर मग मी 5 फुगवलेत. एक असं देता येईल आणि बाकीचे हे जरा चिटकवतो घरात इकडे तिकडे. म्हणजे जरा लास्ट माझा जो फर्स्ट प्लॅन होता तसाच चालू आहे. It's okay. चायला फुग्याचा जोरात आवाज आला, मला वाटतं हिला कळलंय. जरा एकदा बघू काय करते हे.
May I know the reason why you were looking for a switch or why you left the organization?
कामच करताय काय कळलं नाही वाटतं.
Okay. Okay. Are you holding any offer?
सो आता असं मला वाटतं की जागोजागी मी फक्त ते बलून्स पटपट लावतो आणि जरा ब्रेड ऑमलेट तयार करायला घेतो. ब्रेड ऑमलेट तिला खूप आवडतं आणि मी जे बनवतो ते तर तिला जास्तच आवडतं. बस हे कुठे ठेवू आता ह्याला? बड्डे काढून टाकलं मी, हॅपी तसंच ठेवलं. ही ही ही. झालं डन. आता आपण जरा ब्रेकफास्ट बनवूया हळूच. कळत नाही माझा माईक चांगलं, म्हणजे चांगलंच असेल माईक तसं, पण कळत नाही काय सीन आहे. कळलं तर आहे वाटतं तिला मी काहीतरी करतोय, पण तिला नाही वाटणार की मी असं रेकॉर्डिंग वगैरे करेल किंवा असं ब्लॉग बिग काढेल. सगळं रेडी तर झालं आहे, जेवण रेडी आहे, बलून्स रेडी आहे, पण आता काय डायरेक्ट जातो मी आणि तिथं आतमध्येच कॅमेरा ठेवतो. बघू आता काय होतं आहे. हॅलो, मी जरा काम करतोय. हॅलो,
काय?
काम करतोय मी जरा. हॅलो, बरं आहे का असं कॅमेरा अँगल?
काय?
बरं आहे का असं कॅमेरा अँगल?
का?
असं जरा टाइमपास म्हणून.
काय लावलंय? काय शूट करायचंय?
हां,
काय मग कामात आहे मी.
नंतर कर थोडंसं काम आता. बघ ना बच्चे, नीट दिसतंय का असं? तू सांग ना
पण काय करायचंय?
मला.
अवतार नाहीये बाबू माझा नीट.
हे मागचं
ते पडलं मग कसं?
ठीक आहे ना असं? हां ठीक आहे.
काय करतोय तू?
असं बाबू आलो 2 मिनिटांनी.
वास मस्त सुटलाय. काय बनवलंय? काय बनवलंय?
काय बनवलंय? काय बनवलंय?
वास मस्त सुट.
हॅपी व्हॅलेंटाईन्स डे मणिमाऊ. माझा प्लॅन तर तू फेल करा ना. जर आता घे घे घे, चल आता ऍक्टिंग नको करू, जास्त नको ऍक्टिंग करू. तू डेड दरवेळेस ही डेड ऍक्टिंग करते, आता जास्त करते. कॅमेरा बघते ना म्हणून जरा जास्त शहाणपणा करते.
Thank you बरी वाव.
माझा प्लॅन फेल केलास ना. मला वाटलं तो ऑफिसला जाणार आहे, पण मी म्हटलं आता जाऊ दे, घरातल्या घरातच काहीतरी पटकन करतो. थांब मी तुला हे आणतो.
हे आवडलं मला जेवण. काय?
कॉस्मेटिक्स.
अच्छा, मला वाटलं अजून काही गिफ्ट बिफ्ट आणलं का काय?
गिफ्ट? बापरे, गिफ्ट कशाला पाहिजे तुला? होय का?
तू आहेस की माझा गिफ्ट. Thank you.
मी दिसतोय का? मी चांगला दिसतोय का?
हो.
कॅमेरा नीट आहे का? थोडं खाली करतो. हां, असं ठीक आहे ना?
हो.
डायरेक्ट ती डिझनी प्रिन्स हे वाटते वे.
<laughs> बॉयकट वाटतोय.
हो. Happy Valentine's Day.
Best. तू एवढं सुंदर बनवलं आजची.
माहिती आहे मला.
तुझ्या हातची गोष्ट मी आयुष्यभर खाऊ शकतो.
ब्रेड ऑमलेट मगाशीच सांगितलं व्हिडिओमध्ये मी. हुशार आहे ना.
बंद कर, मला खाऊ दे आता. ही रिॲक्शन द्यायची चालली ह्याच्यासाठी.
कोणाचे?
सुंदर लावलेत रे तू सगळीकडं हात हात.
हार्टी बॉय ना कारण मी.
ऑर्डर केले.
Time to give her the last bite. Acting म्हणजे तू ऍक्टिंग इतकी फेल करतेस ना. हे घे, चाल माझ्याकडनं तुला. अरे कुठे गेले हे? Happy Valentine. Valentine.
मगाशीच पाहिलं होतं मी फ्रीजमध्ये.
हो का? म्हणूनच ना तुझी.
मला माहिती आहे माझंच आहे.
मला पण खायचं आहे.
Okay, thank you, thank you.
हे एक तर कॅमेराचं इतकं बीटी आहे ना, मला कळत नाही इकडं बघायचं का इकडं बघायचं. तिरकट वाळायचं दिसतोय.